नमस्कार, Shaj Collectionच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओ मी शॉर्ट मंगळसूत्रांचा बनवलाय, कारण की लहान छोट्या मंगळसूत्रांचे व्हिडिओ बनवा असं खूप जणांचं सजेशन होतं, कमेंट होतं, बऱ्याच जणांनी डी एम केले होते. सो आज मी छोट्या मंगळसूत्रांचा व्हिडिओ बनवते, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटीचा थोडा फॅन्सी लुक असणारे मंगळसूत्र सुद्धा आपण इन्क्लूड केले आहेत. सो डायरेक्टली आपण सुरुवात करूया. आता अठरा इंच लेंथ असणार आहे. जर तुम्ही ह्याला गळ्यात घाल घालाल तर तुम्हाला हे ऑलमोस्ट इथपर्यंत एवढा हाईट येणार त्याचं, एटीन इंचेस म्हणजे एवढं येणार हाईट. मंगळसूत्राचा लुक बघून घ्या. पाठीमागे ब्लॅक लाईन आहे आणि खालती हा लटकनवाला भाग आहे. असं हे मंगळसूत्र दिसणार, छान लटकन आहे. शॉर्ट मंगळसूत्र प्राइस असणार आहे one sixty rupees free shipping, एकशे साठ रुपयाला. आता हे शॉर्ट मंगळसूत्र आहे म्हटल्यावर काही लोक विचारतील रेग्युलर घातलं तर खराब होईल का, पाण्यात वापरायचं नाही. रोज घालाल तर बाकी काही प्रॉब्लेम नाही, पण बघा कसं असतं की ह्याला आपण जनरली इथे मानेच्या इथे त्याचा जास्त घर्षणाचा भाग होतो, त्याच्यामुळे कधी कधी हे थोड्या दिवसांनी ह्याचा रंग जाण्याचे चान्सेस असतात. त्याच्यामुळे शॉर्ट मंगळसूत्र मी हे सांगूनच देते की ह्याची काही असं हे नाही आहे की गॅरंटी नाही आहे कुठल्याही मंगळसूत्रांची, पण फॅन्सी आहे, छान वाटतं बाहेर येता जाता तुम्ही हे वापरू शकता, प्रवासात वापरू शकता. सेम नेक्स्ट mangalsutra पॅटर्न बघा, खालती हा बॉल आहे, ह्याला ब्लॅक कलरचा असा आतमध्ये बीड आहे, मग इथे हे दोन छोटे बीड्स आहेत, ही असे रिंग्स वाले लाईन आहे. अठरा इंचा मंगळसूत्र, प्राइस असणार आहे वन सिक्स्टी फ्री शिपिंग. हे थोडंसं काळेमणी जास्त असलेला भाग आहे बघा, चैन आहे इथे, काळेमणी गोल्डन मणी, काळेमणी गोल्डन मणी, खाली सिंपल असं लटकन आहे, सुंदर वाटतं घातल्यावर. शॉर्ट मंगळसूत्र साड्यांवर, ड्रेसेसवर, कुर्तीजवर, जीन्स टॉप घालत असाल तर त्याच्यावर छान वाटणार. प्राइस असणार आहे one sixty rupees free shipping, एकशे साठ रुपये. आधी जे दोन पॅटर्न दाखवले त्याच्यासारखंच हे डिझाईन आहे. क्लिअर दिसतंय का एकदा बघा हा, म्हणजे कसं मला समजायला की तुम्हाला हे नीट दिसतंय का. लुक मंगळसूत्राचा तुमच्या लक्षात येईल कसा असणार आहे. खाली हे छोटंसं लटकन आहे, त्याला व्हाईट स्टोन्स आहेत ह्या बॉलला, आणि मग हे रिंग आहे मध्ये. प्राइस असणार आहे one sixty rupees free shipping. आधी वन सिक्स्टी वाले दाखवते.
सुंदर असं नाजूक पेंडंट आहे आणि त्याला आपण ब्लॅक कलरच्या दोन सिंपल अठरा इंचेस लाईन लावल्या आहेत. काहीच एक्झॅजरेशन नाही आहे, खूप सुंदर नाजूक मंगळसूत्र आहे. प्राइस असणार आहे एकशे साठ रुपये फ्री शिपिंग. सेम पॅटर्नमध्ये हे एक मंगळसूत्र, थोडंसं नथीचा शेप असलेलं हे पेंडंट आहे. त्याला सुद्धा आपण बेसिक ब्लॅक कलरच्या दोन लाईनमध्ये लाईन लावली अठरा इंच. प्राइस असणार आहे one sixty rupees free shipping. एकशे साठ रुपयाला फ्री शिपिंगमध्ये हे मंगळसूत्र मिळणार तुम्हाला. तिसरं मंगळसूत्र बघा, त्याची लाईन पण जरा वेगळी आहे बघा, नाजूक मंगळसूत्र आहे. हे पेंडंट आहे, काळेमणी, मग चैन आहे, मग पुन्हा हे ऑल्टरनेटिव्ह काळ्या मण्यांची लाईन आहे, पुन्हा काळेमणी. प्राइस असणार आहे एकशे साठ रुपये फ्री शिपिंग. एकशे साठ मध्येच देण्याचा प्रयत्न करते जितकी शक्य असतील तेवढी. काहींची क्वालिटी छान असली की त्यांची किंमत वाढेल. सुंदर लाईन आहे, नाजूक अशी वाटी आहे. काळे मणी आणि गोल्डन मण्यांचं कॉम्बिनेशन असलेली ही लाईन दोन लाईन मध्ये अठरा इंच येणार. शॉर्ट आहे एवढं, एवढ्या हाईटपर्यंत येईल तुम्हाला हे. ह्याची प्राइस असणार आहे one sixty rupees free shipping. दोन लाईन मध्ये मंगळसूत्र एकशे साठ रुपये. हे मंगळसूत्र बघा, सुंदर क्वालिटी आहे. इथे हे छोटे मोठे व मोठे असे बीड्स आहेत आणि खाली तीन लाईन आहे, दिसते तुम्हाला वन टू थ्री. आणि याच्यामध्ये गोल्डन, रेड आणि ग्रीन असे मल्टी कलरचे छोटे छोटे डॉट्स आहेत. सुंदर मंगळसूत्र आहे. प्राइस असणार आहे एकशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग. आता ह्याचाच एक सिमिलर व्हर्जन अजून एक दाखवते मी तुम्हाला. बघा, हे इथे ठेवते आधी. त्याच पॅटर्नमध्ये फक्त खाली ज्या तीन लाईन्स आहेत ना त्याच्यात पूर्ण गोल्डन मणी आहे. सेम प्राइस असणार आहे एकशे ऐंशी रुपये free shipping, one eighty rupees free shipping. व्हिडिओमध्ये तुम्हाला क्लिअर दिसेल, म्हणजे तुम्हाला कळेल ह्याची डिझाईन कशी आहे. नेक्स्ट, सुंदर क्वालिटीचं मायक्रो पॉलिश मधलं मंगळसूत्र. मणी बघा किती सुंदर आहे त्याचे. प्रत्येक काळ्या मणीच्या वरती गोल्डन मणीची अशी छोटीशी कॅप बसवली आहे, मध्ये हे छोटेसे सिंपल मणी, म्हणजे कोणाला सांगितलं नाही तर कळणारच नाही की हे नकली आहे. वाटी खूप छान आहे, लाईन आहे. प्राइस असणार आहे one sixty rupees free shipping, एकशे साठ रुपये फ्री शिपिंगमध्ये जाणार आहे मंगळसूत्र.
थोडंसं फॅन्सी लाईनकडे जाऊया. बेसिक वाटी आपण लावली आहे छोटी, त्याला काळ्या मणीचं कॉम्बिनेशन आहे, मध्ये चैन आणि मध्ये बघा इथे मोती आहेत, बीड्स आहेत, क्रिस्टल काळे मणी आणि मोती आपले पांढरे. अशी ही अठरा इंचाची अठरा इंचाचं मंगळसूत्र आहे. प्राइस असणार आहे दोनशे रुपये free shipping, two hundred rupees. एवढं हाईट जाईल याचं, अठरा इंच. सगळे हाईट नॉर्मली असं आपल्या चेस्टच्या वरतीच येणार आहे. एटीन इंचेस शॉर्ट मंगळसूत्र आहे. प्राइस आहे दोनशे रुपये फ्री शिपिंग. त्याच काइंड ऑफ रेग्युलर वाटी लावली आहे, त्याला काळ्या मण्यांची लाईन, त्याच्यावर चैन आणि मध्ये छोटेसे बारीक मोती आणि रेड कलरचे हायड्रो स्टोन्स आहेत, हे हायड्रो मोती आहेत हे. अशीच कंटिन्यू ही लाईन आहे. अशी लॉंग मध्ये पण येते, ही आपण शॉर्ट मध्ये आणली आहे. याची प्राइस असणार आहे दोनशे रुपये फ्री शिपिंग, दोनशे. तुम्हाला जे मंगळसूत्र आवडेल प्लीज व्हिडिओला पॉज करून त्याचा एक स्क्रीनशॉट घ्यायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला ऑर्डर देणं सोपं जाईल. जसं आपलं नॉर्मल मोठं मंगळसूत्र असतं त्याच्यातच छोटी छोटी डिझाईन आणली आहे. वाटी बघा, साईडला दोन काळ्या मण्यांची लाईन आहे, मध्ये चैन आहे, त्याच्यावर पण छोटी छोटी डिझाईन आहे. प्राइस असणार आहे एकशे ऐंशी रुपये free shipping, one eighty rupees free shipping. Next वाटीमधलंच मंगळसूत्र आहे, पण लाईन अतिशय छान आहे बघा. चैनवाली लाईन आहे तीन मध्ये, त्याच्यामध्ये काळे मणी सुद्धा आहेत मध्ये मध्ये. प्राइस असणार आहे एकशे साठ रुपये फ्री शिपिंग, वन सिक्स्टी. जे मंगळसूत्र आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घ्यायला विसरू नका. जर आता डायमंडच्या कलेक्शनकडे जाऊया. अतिशय नाजूक आणि सुंदर पेंडंट आहे हे, किती सुंदर आहे बघा हे, डकवाला पेंडंट आहे. प्राइस असणार आहे दोनशे रुपये free shipping, two hundred rupees. अठरा इंच बेसिक ब्लॅक लाईन लावली आपण ह्याला, काहीच एक्स्ट्रा फॅन्सी लाईन नाही लावली कारण की पेंडंट अतिशय सुंदर आहे. दोनशे रुपये फ्री शिपिंग मध्ये जाणार. सेकंड छान क्वालिटीचा डायमंडचं पुन्हा एक नवीन मंगळसूत्र, छोटे छोटे तीन गोल आहेत बघा, राऊंड आहे त्याला. प्राइस असणार आहे दोनशे रुपये फ्री शिपिंग.
Next same price दोनशे रुपये फ्री शिपिंग. पेंडंट बदललाय, लाईन सेम ठेवली आहे ब्लॅक कलरची. तुम्हाला जी डिझाईन आवडेल ती तुम्ही सिलेक्ट करू शकता. व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट शेअर करा आणि आपली ऑर्डर बुक करा. दोनशे रुपये फ्री शिपिंग. ह्याच्यामध्ये लाईन जराशी सिंगल आहे आणि वेगळी आहे बघा. रोज गोल्ड पॉलिश आहे, वाटीला छान असं मध्ये दोन डॉट आहेत. लाईन बघून घ्या, अशी लाईन येणार. काळ्या मण्यांच्या मध्ये मध्ये रोज गोल्ड वाले हे तीन तीन छोटे छोटे बीड्स आहेत. प्राइस येणार एकशे ऐंशी रुपये free shipping, one eighty. Next आहे अतिशय सुंदर असं गोल्डन नथीचं पेंडंट. त्याला बेसिक ब्लॅक लाईन लावली आपण. ह्याचा पूर्ण सेट पण येतो, पण सध्या हे एक सिंगल मंगळसूत्र मी दाखवते. प्राइस असणार आहे दोनशे रुपये फ्री शिपिंग. नेक्स्ट पूर्ण चैन मधली डिझाईन आहे ही. चैन आहे आणि मध्ये हे बघा, हे असं गोल्डन लाईन मध्ये आतमध्ये बसवलेले हे गोल्डन आणि ब्लॅक बीड्स आहेत. खाली हा स्टोन वाला एक गोल आहे राऊंड शेप वाला आणि खाली त्याला लटकन आहे. प्राइस असणार आहे one sixty rupees free shipping, एकशे साठ रुपये. शॉर्ट मंगळसूत्रांचं कलेक्शन तुम्हाला दाखवायला दाखवण्याचं कारण सिंपल आहे. ह्याच्यासोबत कॉम्बो सेटही आणायचे आहेत, पण आधी हे दाखवून घेते सिंगल सिंगल. हे सिंपल आपलं मणी मंगळसूत्र कसं असतं त्या काइंड ऑफ हे मंगळसूत्र आहे. मध्ये हा एक सिंगल डॉट आहे, बॉल आहे रोज गोल्ड शेपमध्ये, त्याला डायमंड्स आहेत आणि सिंगल लाईन ब्लॅक आपली मंगळसूत्राची. अठरा इंच प्राइस असणार आहे दीडशे रुपये फ्री शिपिंग, एकशे पन्नास. शॉर्ट मंगळसूत्रांचं हे कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि ज्यांना अशा मंगळसूत्र घेण्यामध्ये इंटरेस्ट आहे किंवा ज्यांना घ्यायचं आहे अशा सगळ्यांसोबत हे हा व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हॉट्सअपला ऑर्डर करणं अतिशय सोपं आहे. तुम्हाला जे मंगळसूत्र आवडेल त्याचा एक स्क्रीनशॉट घेऊन आमच्या दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही कृपया मेसेज करा. फोन केला तरी चालेल, पण कधी कधी फोन जर नाही उचलला तर मेसेज करून ठेवायचा. थोड्या वेळाने आम्ही रिप्लाय सुद्धा करतो आणि फोनही करतो. तुम्हाला काहीही विचारायचं असेल, ऑर्डर कशी करायची किंवा कुठल्याही गोष्टीबाबत, तर तुम्ही फोन किंवा मेसेजेस करू शकता. व्हॉट्सअप कराल तर जास्त सोयीचं असेल तुम्हालाही आणि मलाही. सो नवीन असाल तर पुन्हा एकदा सांगते, सबस्क्राईब करा. Thank you so much.